मित्रांनो, आलेले नंदी पार्ट 2 मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत कोणकोणते नंदी आलेत. मैदान थोड्याच वेळानंतर चालू होत आहेत. आता वाजले 6:30 आणि तर चला, बकासूरची पण रॉयल एंट्री झाले. तिकडे आपला आपण बघितला भुंगा देखील आलेला आहे आणि आहेत बरेचसे नंदी आहेत. तर चला दाखवतो. मित्रांनो, समोरच बघता सोनू शेठ भोपतराव कडाववाल्यांचं आपल्याला सिकंदर बघायला भेटतं. आणि मित्रांनो, हाईट वगैरे वाढली, नेहमी बघायला भेटतं आपल्याला, एकदम टॉपमध्ये पलतं. आणि मागच्या वेळीच थोडंसं सागर भाऊला पण दुखापत झालेली, पण नेहमीच आपल्या सिकंदरसाठी तात्पर असतं. सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
काय हाय केला पायरा चांगला.
चांगला बाहेर आहे का? कितव्या गटामध्ये पळणार आहे काय?
70मध्ये पण.
70मध्ये. लवकरच घेऊन आल्यात. प्रवास वगैरे कसा झाला?
लवकर काय आणला की आराम भेटतो ना. बसला बैल आता मस्त पैकी, आता उठला, आता फ्रेश आहे बैल.
दादा, सिकंदरबद्दल काय सांगाल? कारण का सध्या एक चर्चेचा विषय आणि नक्कीच मुंबई असू दे किंवा घाट असू दे, सिकंदरचा नादच नाही.
स्पीड आहे ना.
स्पीड आहे भाई, स्पीड आहे.
स्पीड चांगला आहे बैल.
नक्कीच सोनू शेटच्या दावणीला जेवढे काही नंदी करतात ना, कुठं ना कुठं तरी त्यांना पण एक चांगलं होतं. दुसरे मालकांचं नाव काय त्यांच्या?
संग्राम विजय पाटील, ओगलेवाडी.
ओके, ओगलेवाडी.
दादा.
हां, उदयदादांचा आणि सोनू शेटचा एक चांगला मैत्रीचं नातं. आणि आज या नंदींच्या मागे तुझं नाव कुठंतरी आज उंचावर चाललंय, कसं वाटतंय?
एवढ्या मोठ्या माणसाचा बैल येणं म्हणजे लय मोठं भाग्य आपल्याकडे, नाही का?
हां. आणि नक्कीच एक सुट्टी मेकर, एक सुट्टीचा चपल चित्ता म्हणून तुला ओळखलं जातं.
नाव यांच्यामुळेच आहे आपलं.
काय? हां, पण एक वेगळंच आहे ना, जी प्रतिमा प्रत्येकाला नाही भेटू शकली, खूप कमी वयामध्ये तुला भेटतंय.
ऐक. आहे काहीतरी आपल्याकडे काला म्हणून.
कळलं. नक्कीच आता पण अशामध्ये दुखापतीमध्ये पण तू सावरून स्वतः एवढं मोठं, म्हणजे प्रत्येक नंदीवरती प्रेम करून आज एवढं मोठं झालंय, काय सांगशील?
घरी बसून तर काय होत नाही ना. ती खूप स्ट्रगल आहे.
भाऊ, शिक्षण वगैरे किती आहे तुझं?
शिक्षण माझं झालं 13वी.
13वी झालंय. तरी पण बघ, लोक कुठं ना कुठं तरी पैशाकडे वळतात, नोकरीकडे वळतात. तुझं कसं काय रुटीन आहे?
आपलं करिअरच आहे.
याच्यातच करिअर आहे. काय वाटतं, म्हणजे बोटं उचलणारी बरीचशी जणं असतात.
खूप आहेत. वरती निघाल्यानंतर ना खाली पाठी असणारे खूप जण आहेत.
कारण का बघ ना, एक नाव पडल्याच्या नंतर कुठेतरी आपण या क्षेत्रामध्ये वर जाण्याच्या कालामध्ये केसणारे पण येतात, का करतोयस, जीवाशी खेळतोयस. आता मागे थोडंसं दुखापत पण झाली, त्याच्यानंतर देखील तुला थोडंसं बोलले असेल, काय सांगशील?
हो, पण काय आता.
नाद आहे, नादाशिवाय पुढे बाद आहे सगळं.
आणि महत्वाचं म्हणजे केलं पाहिजे, आपलं आपल्यालाच जल पडलं पाहिजे. कोणी येणार नाही पुढं आपल्या.
दादा, तुझे नंदी आहेत का या बैलगाडा क्षेत्रामध्ये तू?
स्वतःचा नंदी आपल्या आहे एक वासरू.
हां.
आता ते घडवायचे.
ओके.
बघू.
स्वतः संपूर्ण माहिती घेऊन सगळ्या गोष्टीचा पारख करून आज तू या क्षेत्रामध्ये आहेस. बरेच वर्ष तू झटलायस म्हणून कुठंतरी तुला एक पदवी भेटलेली आहे आणि अनुभव पण आहे.
काय वासराकडनं अपेक्षा ठेवणार आहेस?
अपेक्षा काय पण आहे चांगलं. करंट आहे चांगला. बघ आता फेरं काढल्याशिवाय काय समजू शकत नाही.
हां, बरोबर. कोरा वासरू घेतलेला का?
छोटा आहे हे, आपण जेव्हा मथुर दादाने दिलाय ना, तिथून घेतलं.
वा, मस्त, एक नंबर. चालेल दादा, शुभेच्छा. बाकीची मोठी मुलाखत थोड्या वेळानंतर, गटाच्या नंतर हा का. चालेल मित्रांनो, शुभेच्छा असतील सिकंदरला आपल्या. मित्रांनो, समोरच बघताय आपल्याला बघायला भेटतं भुंगा आणि तेज आहे आणि संपूर्ण मित्रमंडळी भुंगा आणि तेज देखील मैदानामध्ये आले. इकडे विठ्ठल नाना. मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा आणि आपला बिंजोरचा बादशाह म्हटलं तरी चालेल आणि मिलिंद शेटचा कालेज आपल्याला बघायला भेटतं भुंगा. भुंगा देखील मैदानामध्ये आलेला आहे. मिलिंद शेट यांचा कालेज लिहिलेला आहे आणि दुसऱ्या साईडला बिंजोर किंग. मित्रांनो, समोरच बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान, दशम हिंदकेसरी बक्कासूर आपला बक्याडॉन देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि मोहिल शेट आहे समोर. वैभव वैभव बघायला भेटला आपल्याला आणि बघा कसा रुबाबामध्ये उभा आहे आपला बक्याडॉन. इकडं समोरच मोहिल शेट आहेत. ओ मोहिल शेट, बरं आहे ना? एक चांगलं नियोजन. शेट, गट वगैरे किती आहे अजून माहीत नाही त्यांना. बकासूर आले आणि सगळे बोलतात की चिकी असणार आहे. एक चांगलं नियोजन असेल आणि बकासूर मागच्या मैदानामध्ये सरांच्या सर्जेसोबत म्हणजे अभिजित भाई यांच्या सर्जेसोबत एक नंबर केला. एक संपूर्ण प्रेक्षकांना एक चांगली मेजवानी बघायला भेटली. बक्याडॉन मैदानामध्ये आलेला आहे, सर्वांचा लाडका बक्या.
एक पण हॉटेल अलीकडे ठेवू नका.